दुसऱ्या बाजूला साहेब, एका राज्य सरकारनं युवा शेतकऱ्याला गेल्या वर्षी पुरस्कार दिला गेला, मात्र त्यानं हताशपणे आत्महत्या केली. सरकार याला जबाबदार आहे असं वाटतंय काय? नेमकं कसं बघताय याबद्दल?
म्हणजे यांच्या दृष्टिकोनातून शेतकरी म्हणजे किडामुंगी सारखा अतिशय तुच्छ आणि नगण्य सरकार समजतंय. त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. ज्याला पुरस्कार दिला गेला, जो एक होतकरू होता, प्रगतिशील शेतकरी होता आणि अशा शेतकऱ्याच्या बरोबर 2-3 वेळा चर्चेचं नाटक केलं, पण त्याला जे काही कमिटमेंट दिल्या होत्या त्या पूर्ण केल्या नाहीत. बैठकीचं आश्वासन देऊन सुद्धा वारंवार हेलपाटे घालून 4 महिने त्यांना बैठकीसाठी हेलपाटे घातले, ती बैठक घेतली गेली नाही आणि म्हणून त्यांना 4 पानी पत्र लिहून आत्महत्या केली. लाज वाटली पाहिजे सरकारला.
आज शरद पवारांनी सुद्धा स्टेटमेंट केलंय की शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा चिंताजनक आकडा, केंद्राने यात लक्ष घालावं, पण राज्य सरकार मात्र याकडे तेवढ्या गांभीर्यानं बघायला तयार नाही. काय सांगा?
एकूण देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या या महाराष्ट्रामध्ये होतात आणि त्या महाराष्ट्रामध्ये होतात त्या केवळ नैसर्गिक आपत्तीमुळे नव्हे. या आत्महत्येचं एकमेव आणि एकमेव कारण आहे ते म्हणजे शेतीमालाला भाव नसणे. आणि शेतीमालाला भाव नसण्याचं कारण एका बाजूला शेतकऱ्याचा उत्पादन खर्च प्रचंड वाढत चाललेला आहे आणि तो उत्पादन खर्च वाढायला सुद्धा सरकारच आणि सरकारचं धोरणच जबाबदार आहे. उत्पादन खर्चावर सगळ्यात मोठा प्रभाव टाकणारा घटक म्हणजे रासायनिक खत आणि त्याच्या किमती. रासायनिक खताच्या किमतीवरचं अनुदान केंद्र सरकारनं कमी केल्यामुळे खताच्या किमती प्रचंड वाढल्या आणि त्यामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्च वाढला. दुसऱ्या बाजूला बाजारामध्ये मिळणारी जी काही किंमत आहे, बहुतेक सगळ्या पिकांना सरकारनं जाहीर केलेल्या हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये आपला शेतीमाल विकावा लागतोय, त्यालाही जबाबदार सरकारचं धोरण आहे. उदाहरणार्थ गेल्या वर्षी सरकारनं कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली, नंतर निर्यातीवरची बंदी काढली, परंतु निर्यात शुल्क 20% केलं. या वर्षी परिस्थिती अशी आहे की भारतीय बाजारपेठेच्या मागणीपेक्षा जवळपास 25% जादा कांद्याचं उत्पादन होणार आहे आणि जेव्हा मागणीपेक्षा पुरवठा वाढतो त्यावेळी भाव पडतात, तेव्हा आता कांद्याची निर्यात शुल्क मागे घेणं गरजेचं होतं, शून्य करणं गरजेचं होतं, पण ते अजूनही केलेलं नाही. त्यामुळे सातत्यानं कांद्याचे भाव पडतात, उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीला कांदा विकावा लागतो. तांदळासारख्या देशातून मोठ्या प्रमाणामध्ये डाळ आयात केल्यामुळं आज हरभऱ्याच्या आणि तुरीच्या किमती पडलेल्या आहेत. हमी भावापेक्षा कमी किमतीला तूर आणि हरभरा विकावा लागतोय, सरकारी खरेदी केंद्राचा पत्ताच नाही.
गोष्ट, मलेशिया सारख्या देशातून मोठ्या प्रमाणामध्ये पाम तेल आयात केलं गेलं, त्याच्यावरचा आयात शुल्क कमी केला गेला आणि त्यामुळं पाम तेल आयात झाल्यामुळं सोयाबीनच्या किमती हमी भावापेक्षा जवळजवळ 1200 ते 1300 रुपये कमी किमतीने विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. सरकारचा खरेदी केंद्र बंद आहे आणि जे सरकारनं खरेदी केलं तेच आता सरकारनं पुन्हा मार्केटमध्ये आणलंय, म्हणजे पुन्हा सोयाबीनच्या किमती अजून ढासळायला लागलेल्या आहेत. तीच परिस्थिती कापसाची आहे. म्हणजे प्रत्येक पिकाच्या बाबतीत सरकारचं धोरण हेच भाव नसल्याचं कारण आहे आणि त्यामुळं खर्चापेक्षा उत्पन्न कमी झालं की शेतकऱ्याला कर्जाचा खड्डा पडतो, तो कर्जाचा खड्डा बुजवता येत नाही, म्हणून शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे एक प्रकारे ह्या सरकारच्या धोरणाचे हे सगळे बळी आहेत. शेतकऱ्यांच्या रक्तानं सरकारचे हात बरबटलेले आहेत.
ओके. आपण म्हणालात की सरकारनं आपल्याला योग्य ते भाव दिला पाहिजे, यासाठी आपण अनेक वेळा शेतकऱ्यांनी मोर्चे काढले. आपणही पंजाबमधून आलेल्या शेतकऱ्यांच्या सोबत आंदोलन केलं होतं. याकडे सरकार बघत नाही, मात्र दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ सारखा महामार्ग न सांगता घेतला जातोय. गव्हर्नमेंटला पाहिजे तशा योजना फक्त आणल्या जात आहेत. सरकारच्या बाबतीत शेतकरी दुय्यम ठरतोय असं वाटतंय.
एक लक्षात घ्या की देशभरामध्ये रस्त्याचं जाळं विणायचं काम चालू आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं देशातल्या अनेक राज्यामध्ये उत्तम प्रतीचे 6 पदरी रस्ते बांधलेले आहेत. अर्थात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या रस्ता बांधणीमध्ये भ्रष्टाचार होत नाही असं मी म्हणणार नाही, परंतु भ्रष्टाचार करून सुद्धा त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं जर रस्ता जो बांधणी झालेला आहे त्याची गुणवत्ता आणि त्याचा एका किलोमीटरचा 6 लेनचा जर हिशेब केला तर तो साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये येतो. म्हणजे 6 पदरी रस्ता 1 किलोमीटरला 35 कोटीमध्ये तयार होतो. जर माळरान असेल आणि कठीण खडक असेल, भरावा टाकावा लागत नसेल तर 30 कोटीला होतो. पण शक्तीपीठ महामार्गाचा एकूण जर का प्रकल्प खर्च बघितला तर एकूण 802 किलोमीटरसाठी 86,300 कोटी रुपये खर्च पडणार आहेत. अर्थ 1 किलोमीटर 107 कोटी 60 लाखाला तयार होणार आहे. 35 कोटी कुठं आणि 107 कोटी 60 लाख कुठं, म्हणजे जवळपास 71 कोटी रुपये एका किलोमीटर पाठीमागं राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी हे जर हाणणार असतील, ढपला पाडणार असतील तर एकूण या शक्तीपीठामध्ये 50,000 कोटीचा गैरव्यवहार होणार आहे, घोटाळा होणार आहे, भ्रष्टाचार होणार आहे. समृद्धीचा जर हिशेब केला तर तो 78 कोटीला 1 किलोमीटर पडला. समृद्धी तयार झाली आणि आमदाराचा दर 50 कोटी निघाला. आता शक्तीपीठ तयार झाल्यानंतर किती लोकांना शक्ती मिळेल आणि आमदार खासदारांचा दर काय होईल याची कल्पना करा. म्हणजे राजकीय फायद्यासाठी, राजकीय पक्षांना पोचण्यासाठी, त्यांना लागणाऱ्या निवडणूक निधीसाठी, इलेक्ट्रॉल बॉन्डसाठी जर अशा पद्धतीनं खाजगीकरणातून रस्ते बांधून त्याला आवाच्या सवा खर्च करून 50,000 कोटीचा खर्च, म्हणजे रस्ता होणार 35,000 कोटीत आणि वरचे 50,000 कोटी रुपये जर का यांच्या घशामध्ये जाणार असतील तर कुणाची मागणी करण्याची गरजच काय? हा लादला जातोय रस्ता, लक्षात घ्या.
ओके. एकंदरीत खचलेल्या शेतकऱ्याला, युवा शेतकऱ्याला, आत्महत्या करावीशी वाटणाऱ्या एखाद्या शेतकऱ्याला काय संदेश द्याल तुम्ही, काय सांगाल?
व्यवस्था ही सडलेली आहे, किडलेली आहे. आता तरुणांनो, उपाशी मारण्यापेक्षा, झाडाला गळफास लावून मरण्यापेक्षा बंड करून उठा, एवढंच मी तरुणांना सांगेन.
धन्यवाद साहेब, आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.